बहादरपुर रस्त्याचे काम नित्कृष्ठ, कामात दिरंगाई, अधिकाऱ्यांचा कानाडोळा. पारोळा. बहादरपुर तालुका पारोळा रस्त्याचे काम सद्यस्थितीत सुरू आहे. काम अगदी निकृष्ट दर्जाचे होत असून ठेकेदाराचा मनमानी कारभाराकडे जबाबदार अधिकाऱ्यांना पाहायला वेळ मिळत नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. भिलाली फाटा ते बहादरपुर रस्त्याचे डांबरीकरण सुरू आहे. मात्र या रस्त्यावर खडी योग्य प्रमाणात न वापरता, साईड पट्ट्या खोल न करता रस्त्याच्या बाजूला माती लगत डांबर टाकीत काम सुरू आहे. परिणामी काम झाले आहे. ग्रामस्थांनी रस्त्याच्या साईड पट्ट्यावरील डांबर हाताने निघून जात असल्याचा प्रकार समोर असून हा रस्ता किती दिवस टिकेल अशी शंका व्यक्त होत आहे. या रस्त्याचे डांबरीकरण अशा पद्धतीने होत असताना संबंधित अधिकारी का दुर्लक्ष करीत आहे, का मुद्दाम दुर्लक्ष करीत असून त्यांना कुंभकर्ण झोपेचे सोंग घेतले आहे, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला असून लोकप्रतिनिधी लक्ष घालतील का? पारोळा बहादरपुर, मोंढाळे बहादरपुर आणि जिराळी इंधवे बहादरपुर, बहादरपुर अंमळनेर या रस्त्यावरील कामाच्या दर्जाबाबत काम करणारे रोड बांधकाम व्यावसायिक आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्या लक्षात आणून द्यावे लागेल, नाहीतर नाईलाजाने काम बंद करून आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल, असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला असून कामचुकार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी असाही सूर या ठिकाणी उमटत आहे. MTV न्यूजसाठी प्राध्यापक हिरालाल पाटील, अंमळनेर.
नाही नाही, चप्पल चप्पल.